हॅलो, मी Amarjyoti Khedkar. आज आपण दोडक्याची भाजी करतो आहे. ह्याला कोणी दोडका म्हणतात किंवा कोण मुंबईला शिराळं म्हणतात, कारण ह्याला शिरा असतात म्हणून शिराळं म्हणतात. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे तेल, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता फोडणीला, त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो आणि टोमॅटो टाकला आहे. थोडासा गूळ टाकावा ह्या भाजीला, म्हणजे कसं आहे की आपण ह्याला डाळिंब्या म्हणजे हे कडवे वाल घालणार आहोत भाजीसाठी, तर तीही कडवे वाल घालून ही भाजी खूप छान लागते. तर हे घालणार आहोत, त्यामुळे थोडासा गूळ घालणार आहे मी चवीला. ऑप्शनल आहे, ज्याला पाहिजे त्यांनी घाला, नको असेल त्यांनी नका घालू. आणि वरतून ओलं खोबरं आणि कोथिंबीर, मीठ, बस एवढंच साहित्य आहे. आणि आपला साठवणीचा वर्षभराचा मसाला, हळद, तर हे एवढंच घालून आपण ही भाजी करतोय. आणि मी ही कुकरमध्ये एवढ्यासाठी करते की हे एका शिट्टीमध्ये खूप छान भाजी होते आणि कमी वेळात पटकन, म्हणजे ज्यांना घाई असते त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. हे बघा, आता आपण तेला तेल घेतलं, तेलामध्ये जिरं, मोहरी आणि हिंग टाकतो. हिंग टाकला आहे थोडा. त्याच्यानंतर आपण कढीपत्ता टाकतोय. कढीपत्ता चांगला झाला की त्याच्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. बारीक चिरून घेतलाय, कांदा घालणार आहोत. कांदा थोडासा परतून झाला की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो घातलाय. हळद घालतोय. आता कांदा टोमॅटो छान झालेला आहे परतून. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकली होती मगाशी. आता हा साठवणीचा मसाला असतो वर्षभराचा, तो मी एक चमचा मसाला टाकत आहे. आम्ही जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी मसाला कमीच घालते. आणि मसाल्याबरोबर थोडीशी मी धणे जिऱ्याची पावडर पण टाकते, कारण का म्हणजे मसाल्याचा तिखटपणा थोडासा कमी होतो. आता मी धणे जिऱ्याची पावडर टाकली आहे, मसाला टाकला आहे, परत परतून घेतलं आहे छानपैकी. आणि त्याच्यामध्ये हे डाळिंब्या म्हणजे वाल टाकते मी, वाल परतून घेते चांगले. आणि त्याच्यामध्ये हा दोडका म्हणजे शिराळं कापून घेतलेलं आहे ते टाकलं आहे.
आणि हे मी वाटण करून ठेवलेलं होतं, तर ते थोडंसं वाटण घालते. वाटण नाही घातलं तरी चालतं, खोबरं कोथिंबीर वरतून घातली तरी चालतं. तर ते वाटण पण घातलं आहे मी, परतून घेतलं आहे. वाटणामध्येच मीठ टाकलं होतं, त्यामुळे वेगळं मीठ टाकायची गरज नाही आहे. आणि हा थोडासा मी गूळ टाकते, कारण आम्हाला थोडीशी भाजी गोड आवडते म्हणून. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर घाला, नाही तर घालू नका. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, भाजी शिजण्यापुरता फक्त, आणि चांगलं परतून घ्यायचं. आणि ह्या पाणी घातलं, ह्या पाण्याला कड आला की आपण कुकरला हे झाकण लावून एक शिट्टी घ्यायची फक्त. एक शिट्टीमध्ये ही भाजी तयार होते. ही लागते खूप छान, कारण दोडक्याबरोबर आपण डाळिंब्या म्हणजे वाल घातलेले आहेत, त्या वालाची आणि दोडक्याची चव खूपच छान लागते. आणि आंबटपणाला जर तुम्ही टोमॅटो घाला किंवा आमसूल घाला, कोकम घाला म्हणजे, किंवा काही तुम्हाला जे आवडत असेल ते घाला, आमचूर पावडर घाला, पण थोडंसं आंबट घालायचं याला, वाल आहेत म्हणून, आणि थोडासा गूळ घालायचा, तर ती चवीला फार छान लागते. आता ह्याला कड आला की आपण झाकण लावू आणि मग ती भाजी कशी होते ते मी तुम्हाला दाखवते. बड यायला लागलेला आहे आता, थोडं थोडं बाजूनी हे झालेलं आहे. आता ह्याला आपण झाकण लावून टाकू आणि फक्त एक शिट्टी घ्यायची, जास्त बघायची गरज नाही. तर एक शिट्टी झाली की आपण बघू भाजी कशी झाली. आपली भाजी तयार आहे, वाल घालून केलेली दोडक्याची रस्सा भाजी. चवीला खूप छान लागते, करून बघा. वरतून थोडीशी कोथिंबीर घातली की आपली भाजी तयार. कशी वाटली तुम्हाला, आवडली का? पटकन होणारी, माझा उद्देश असा असतो की भाज्या पटकन होणाऱ्या कशा असतात ते मी दाखवते. आणि जास्त करून कुकरमध्ये भाज्या केल्या की त्या पटकन पण होतात, आपला वेळ जात नाही, गॅस वाया जात नाही आणि आपल्याला सारखं ढवळत राहायला लागत नाही, बघायला लागत नाही, पटापट भाज्या तयार होतात. कसं वाटलं तुम्हाला, आवडलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.